अशोक कुलकर्णी एका कारखान्यात मॅनेजर होते. कष्टाळू माणूस, पण त्यांची मोठी चिंता होती त्यांचा मुलगा आदित्य. आदित्यला अभ्यासात रस नव्हता. तो सतत मोबाईल, गेम्स आणि मित्रांसोबत वेळ घालवायचा. शाळेत त्याचं लक्ष कमी आणि तक्रारी जास्त होत्या. शिक्षक म्हणायचे, आदित्य हुशार आहे, पण त्याला प्रेरणा हवी आहे. अशोकला वाटायचं, मी मेहनत करतोय, पण मुलाच्या भविष्यासाठी काहीच करू शकत नाही. एका सहकाऱ्याने सल्ला दिला, स्वामी समर्थांची अकरा गुरुवार सेवा करा, प्रार्थना करा, सगळं ठीक होईल. अशोक दर गुरुवारी स्वामींच्या मंदिरात जाऊ लागले. ते प्रार्थना करायचे, स्वामी, माझ्या मुलाला योग्य वाट दाखवा. पहिल्या काही गुरुवार फरक पडला नाही, पण सातव्या गुरुवारी आदित्य म्हणाला, बाबा, मला थोडा अभ्यास शिकवू शकता का? अशोक भारावून गेले. त्यांनी शांतपणे शिकवायला सुरुवात केली. हळूहळू आदित्यचा मोबाईल कमी झाला आणि अभ्यास वाढला. अकरा गुरुवारानंतर आदित्यने परीक्षेत चांगले गुण मिळवले. शिक्षक म्हणाले, आदित्य खूप सुधारला आहे. अशोकने स्वामींच्या फोटोसमोर हात जोडले, स्वामी, तुमच्या कृपेने हे घडलं. स्वामी समर्थांच्या कृपेने श्रद्धा आणि मेहनतीला फळ मिळतं.